यानंतर एक दुःखद बातमी. ज्येष्ठ पत्रकार, आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक आणि थोर विचारवंत दिलीप पाडगावकर यांचं पुण्यात निधन झालं. ते बहात्तर वर्षांचे होते. त्यांची किडनी निकामी झाली होती. पुण्यातील रुबी हॉल रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. दिलीप पाडगावकर यांनी वयाच्या चोवीसाव्या वर्षी आपल्या पत्रकारितेला सुरुवात केली होती. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमधून त्यांनी राज्यशास्त्राची पदवी मिळवली होती. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये सहा वर्ष त्यांनी टाइम्स ऑफ इंडियाच्या संपादकपदाची धुरा समर्थपणे पेलली. पाडगावकरांचा काश्मीर प्रश्नाबद्दलचा गाढा अभ्यास होता. त्यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींसह अनेक नेत्यांनी ट्विटरवरून दुःख व्यक्त केलंय.
वयात त्यांनी ही टुक टू जर्नलिझम. तो कॉलेजमध्ये असल्यापासनं आवड वाचण्याचे भयंकर, आणि कॅम्पमध्ये एक दुकान होतं, तर ह कुठे तर इकडे तिकडे चार आणे आठ आणे कुठे आपले म्हणजे वडिलांनी काय दिले की बाबा चल तू राह, तर घ्यायचा आणि खायचा प्यायचा नाही, पण जाऊन पुस्तक विकत आणायचा. That was his only hobby of collecting books and all. Without work I will be nowhere. That was his, ते एकच त्याचा एम होता. मा काम पेक्षा त्याला दुसरं आयुष्यात काहीही सुचलं नाही.
दिलीप पाडगावकर यांच्या कारकिर्दीवर आपण एक प्रकाश टाकूया. त्यांची कारकीर्द आपण बघतोय. एक मे एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी त्यांचा जन्म झाला. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमधून त्यांनी राज्यशास्त्राची पदवी घेतली. पुढील उच्च शिक्षण त्यांनी फ्रान्समध्ये घेतलं. दिग्दर्शन आणि पटकथा लेखनाचं देखील त्यांनी शिक्षण घेतलं. समाजशास्त्रासाठी पॅरिस विद्यापीठाची डॉक्टरेट त्यांना मिळाली आहे. टाइम्स ऑफ इंडियाचे पॅरिस प्रतिनिधीमधून त्यांची निवड झाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे शहाऐंशी युनेस्कोसाठी बँकॉक आणि पॅरिसमध्ये त्यांनी काम केलं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याण्णव टाइम्स ऑफ इंडियाचे ते संपादक म्हणून देखील त्यांनी काम केलंय. पत्रकारितेतल्या योगदानाबद्दल फ्रान्सकडून त्यांचा विशेष असा गौरव करण्यात आलाय. काश्मीर प्रश्न सोडवण्यासाठी काश्मीर कमिटीचे ते सदस्य होते.